हॅलो टू फॅमिली. तर शनिवारी आलेलो होतो मम्मीकडे आणि माझ्या भावाला जायचं होतं नागपूरला ट्रेनिंगसाठी, तर त्याच्यासोबत लाडू द्यायचे होते मेथीचे. तर मम्मीने इथे कालच खारी खोबरं आणि सर्व सामान आणून ठेवलेलं होतं, ते छान ऊन देऊन बारीक वगैरे करून घेतलेलं होतं. आणि माझ्या भावाला माझ्या हातचेच लाडू खायचे होते, म्हणून त्याने कोणालाही लाडू करून दिले नाही, माझ्यासाठी ते सामान तसंच ठेवलेलं होतं. मग मी इथे थोडंसं तूप टाकलेलं आहे कढईमध्ये आणि एक किलो गहू दळून आणलेले होते, ते आधी पण भाजून घेतलेले होते आणि परतही तुपात थोडंसं हे पीठ भाजून घेते मी, म्हणजे त्याला फ्लेवर छान येतो लाडूला, असं कच्चं कच्चं लागत नाही. म्हणजे असं छानपैकी आपण हे पीठ भाजून घेऊया. आणि नंतर ते खारीक खोबरं पण दळून आणलेलं होतं, ते पण असं थोडंसं कढईमध्ये खरपूस खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया आपण. तर सर्व इथं आपण खारीक खोबरं असं छान भाजून घेऊया. आणि त्याला तूप आवडत नसल्याने फक्त मी भाजण्यासाठीच तुपाचा वापर करते. आणि ह्या कढईमध्ये सर्व मिश्रण मी घेणार आहे आणि सर्व लाडू त्याच्यातच करणार आहे. इथे थोडेसे काजू बदाम ते पण आपण भाजून घेऊया आणि नंतर मिक्सरला ते बारीक करून घेऊया. आता असे आपण काजू बदाम भाजून घेतलेले आणि नंतर तेल गरम करून डिंक पण आपल्याला थोडंसं तळून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर ह्या दोन मावश्या पण आलेल्या होत्या माझ्या त्याला भेटण्यासाठी, ही मोठी मावशी आणि ही लहान मावशी आहे. ही अशोकनगरला राहते आणि गंगापूरला राहते. आणि मी असं सांगत होते, ही माझी बहीण दोन नंबरची पण आलेली आहे आणि त्या दोघी मिळून करत होत्या शंकरपाळ्या, त्यालाच द्यायच्या होत्या त्या पण. आणि मग मी इकडं आता डिंक भाजून घेतला आहे, तिकडं शूट करण्यासाठी गेलेलं थोडंसं, त्यावर इकडं तेल तापून झालेलं होतं आपलं. आणि थोडे थोडे कोणी ना कोणी सारखे पाहुणे येतच होते. आणि चहा पाण्याचे भांडे इकडे साचलेले होते, ती माझ्या मोठ्या बहिणीची मुलगी ती घासत होती इकडे भांडे आणि मी इकडे लाडूचं मटेरियल करत होती. ती पण बघत होती मावशी कशी करते, ती बोलली मावशी मला पण शिकायचं, मग ती पण माझ्याजवळच येऊन थांबली, कशी कशी करत होते ते बघत होती ती. मग इथं सर्व डिंक असं तळून घेतलेला आहे आपण. आणि इथं आपण मखाना पण घेतलेला आहे. मखाना लाडूत टाकला की म्हणजे ते आपल्या हड्डीसाठी कमरेसाठी चांगला असतो मखाना. मखाना पण लाडूत टाकलेला होता मी, तो पण मस्त भाजून घेऊया कढईमध्ये, छान असा खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया आणि नंतर तो मिक्सरला बारीक करून याच्यात मिक्स करून घेऊया आपण. नंतर इथे माझ्या मोठ्या बहिणीची मुलगी साक्षी ही मला सगळं मिक्सरमध्ये एक एक वस्तू बारीक करून देत होती, कारण की तिला पण शिकायचे होते मावशी कशी लाडू करते. सगळं तिनेच मला बारीक करून दिलेलं होतं.
माझ्या हाताखाली होती ती, म्हणून मला थोडीशी मदत भेटली. आणि मग मी इथे गूळ कापायला घेतला. एक किलो गूळ घेतला, म्हणजे सर्व वस्तू एक एक कि एक एक किलोच आहे. त्याचा काही पाक करून घेत नाही मी, फक्त तेलामध्ये वितळून घेते याचा. तर इथे साक्षीने एका साईडला चहा पण केलेला होता मावशांना देण्यासाठी. तर तिने पहिले मला दिला आणि मग मावशांना नेऊन दिलेला चहा. तेवढ्या तिथे दाजी पण आलेले होते, मग त्यांच्या चालू होत्या गप्पा वगैरे. इकडं ह्या दोघी शंकरपाळ्या करत होत्या. मग इकडं असा छान गूळ वितळून घेतला आहे. आणि गूळ गूळ जेव्हा वितळतो ना तेव्हा लगेच गरम गरम त्या मिश्रण मिश्रणामध्ये टाकून आणि गरम असतानाच लगेच सगळं मिश्रण एकजीव करून लगेचच लाडू, नाहीतर ते लाडू होत नाही. तर अशा प्रकारे मी लगेचच एकत्र केलं. साक्षी मला मदतच करत होती आणि तिने मी आज असे पटपट लाडू वळून घेतले. लाडू करण्यात तिची फार मला मदत झाली. आणि इथे अक्षू पण छोटे छोटे असे लाडू करतच होती. खूप गरम होते, हाताला चटके बसत होते, पण तरीही ते गरमच करावे लागतात, नाहीतर ते गार झाल्यावर लाडू होती न होत नाही. माझे सर्व लाडू आम्ही पटपट पटपट करून घेतले. असे झाले होते लाडू. त्याला द्यायचे होते सोबत सगळे आणि बाकी काही थोडेसे घरी ठेवायचे होते. तर कसे वाटले तुम्हाला लाडूची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तरी ते थोडासा भुगा राहिलेला होता, तो सगळ्यांनी टेस्ट करून बघितला कसं झालं आहे कसं नाही. तिथं अक्षूने टेस्ट केला, दादूने टेस्ट केला, सईने टेस्ट केला, त्या मध्ये मध्येच होत्या. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.